समरसता, कुटुंब प्रबोधन, स्वबोध, पर्यावरण संरक्षण, नागरी कर्तव्य हीच शताब्दीची नांदी. नूल इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा विजयादशमी उत्सव उत्साहात. कौशिक पाध्ये यांचे मार्गदर्शन, मान्यवरांच्या उपस्थितीत शस्त्रपूजन.
संघटित हिंदू समाजाचा संकल्प घेऊन स्थापन झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने समाजातील सर्व क्षेत्रात अफाट कार्य उभं केलं आहे. पंचपरिवर्तनामध्ये समरसता, कुटुंब प्रबोधन, स्वबोध, पर्यावरण संरक्षण आणि नागरी कर्तव्य हीच संघ शताब्दीची खरी नांदी असल्याचं प्रतिपादन कौशिक पाध्ये यांनी केलं. ते नूल येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नूल मंडळाच्या वतीने आयोजित विजयादशमी उत्सवात बोलत होते. उत्सवाचे प्रमुख पाहुणे म्हणून आयुर्वेद तज्ज्ञ नागेश चौगुले उपस्थित होते, तर मंडळ प्रमुख डॉक्टर दिलीपराव मांजरेकर अध्यक्षस्थानी होते. यावेळी शस्त्रपूजन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. प्रास्ताविक डॉक्टर मांजरेकर यांनी केलं. प्रमुख पाहुणे नागेश चौगुले यांनी आपल्या मनोगतात राष्ट्रभक्तीचा जिवंत प्रवाह म्हणजे संघ असल्याचे गौरवोद्गार काढले. या कार्यक्रमाला संघाचे तालुका कार्यवाहक ज्योतिबा पाटील, प्रकाश मुजुमदार, शिवानंद तराळ, सचिन पाटील, दत्तात्रय चव्हाण, अजित नडदगल्ली यांच्यासह स्वयंसेवक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजयादशमी उत्सवाच्या निमित्ताने शताब्दी वर्षाच्या दिशेने संघाच्या वाटचालीला पंचपरिवर्तनाच्या माध्यमातून एक नवी ऊर्जा मिळाल्याचं समाधान व्यक्त करण्यात आलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.